नमस्कार मी अश्विनी पुरी डी एस न्यूज ट्वेंटी फोर मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा आमच्या डी एस न्यूज ट्वेंटी फोर चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका राज्यातील महायुती सरकारला पुन्हा एकदा सत्तेमध्ये बसण्यासाठी अत्यंत महत्वाची ठरलेली योजना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेसंदर्भात महत्वाची माहिती समोर आली आहे लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारीचा हप्ता आता वेळेच्या आधीच मिळणार आहे समोर आलेल्या माहितीनुसार फेब्रुवारीचा हप्ता आजपासून देण्यात सुरुवात होणार आहे यासाठी वित्त विभागाकडून तीन हजार चारशे नव्वद कोटी रुपये वर्ग करण्यात आल्याची माहिती देण्यात आली आहे दरम्यान यावेळी जानेवारीच्या तुलनेमध्ये फेब्रुवारीत लाभार्थींची संख्या घटण्याची शक्यता देखील वर्तवण्यात येते लाडक्या बहिणींचा फेब्रुवारीचा हप्ता कधी जमा होणार असा सवाल उपस्थित केला जात होता परंतु आता आजपासूनच आत लाडकी बहीण योजनेचा हप्ता मात्र महिलांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे डिसेंबर अखेर दोन कोटी शेहेचाळीस लाख महिला लाभार्थी होत्या त्यातील पाच लाख महिला अपात्र झाल्यानंतर जानेवारी अखेर दोन कोटी एक्केचाळीस लाख लाभार्थी महिला होत्या मात्र अद्याप फेब्रुवारी अखेरची आकडेवारी आली नाहीये मात्र त्यातही अनेक महिला अपात्र ठरण्याची शक्यता आहे मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण योजनेतून कमी केलेल्या महिलांची संख्या ,00 नऊ लाख होणार आहे यापूर्वी पाच लाख महिलांची नावं कमी करण्यात आली होती आता नव्यानं चार लाख महिलांची संख्या कमी होणार असल्याची माहिती आहे त्यामुळे राज्य सरकारच्या नऊशे पंचेचाळीस कोटी रुपयांची बचत होणार असल्याची माहिती आहे नमो शेतकरी योजनेचा लाभ आणि लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या पाच लाख महिला आहेत या महिलांना लाडकी बहीण योजनेतील फक्त पाचशे रुपये मिळणार तर नमो शेतकरी योजनेतून एक हजार रुपये मिळणार आहे दिव्यांग विभागाकडून लाभणाऱ्या महिलांना लाडकी बहीण योजनेतून त्यांना वगळलं जाणार आहे वाहन असलेल्या अडीच लाख महिला आहेत त्यांना देखील यातून वगळण्यात आलंय सोबतच निकषात न बसणाऱ्या अनेक महिला आहेत त्यांनी देखील पैसे परत करण्यास सुरुवात केली आहे न्यूज अश्विनी पुरी मुंबई अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा डी एस न्यूज ट्वेंटी फोर तोपर्यंत मी अश्विनी आपली राज घेते नमस्कार